नागपूर शहर सध्या एका मोठ्या तणावाच्या छायेखाली आहे. हिंसाचार, जमावबंदी आणि पोलिसांवरील हल्ले ही सगळी परिस्थिती बघता नागपूरच्या शांततेला कोण लक्ष्य करीत आहे, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात निर्माण होतो. शहरात उसळलेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी एकावन्न जणांविरोधात गुन्हे दाखल केले असून एफ आय आर मध्ये अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. यातील मुख्य आरोपी म्हणून फहीम शमीम खान याचे नाव घेतले जात आहे. नागपूरमधील मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा शहर अध्यक्ष असलेल्या फहीम खाननेच जमाव गोळा करून वातावरण तापवले असा ठपका ठेवण्यात आला आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. एफ आय आर नुसार फहीम खानने सकाळी अकरा वाजता तीस ते चाळीस लोकांचा जमाव गोळा केला आणि पोलिसांकडे निवेदन देण्यासाठी गेला. या निवेदनामध्ये त्याने विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांविरोधात तक्रार नोंदवली होती. त्यावरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला. मात्र यानंतरही फहीम खान शांत बसला नाही. त्याने पुन्हा जमाव गोळा केला आणि शहरातील तणाव वाढवण्यास सुरुवात केली. फहीम खान हा अडोतीस वर्षाचा असून त्याने फक्त दहावी पर्यंत शिक्षण घेतले आहे. एफ आय आर मध्ये असे नमूद आहे की तो हिंसाचार करण्यास प्रवृत्त करत होता. पोलीस हिंदू समाजाचे आहेत, ते आपली मदत करत नाहीत, अशा भडकाऊ वक्तव्यांनी त्याने आंदोलकांची दिशाभूल केली. विशेष म्हणजे फहीम खानने मागील विधानसभा निवडणूकही लढवली होती, मात्र त्याला पराभव पत्करावा लागला होता. हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर नागपूर शहरातील झोन तीन, चार आणि पाच या भागातील अकरा पोलीस ठाण्यांच्या हद्दीत संचारबंदी लागू करण्यात आली आहे. नागपूर पोलिसांनी नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून गरज नसताना घराबाहेर पडू नये, तसेच पाच पेक्षा जास्त लोकांनी एकत्र जमू नये असे आदेश देण्यात आले आहेत. तथापि शहराच्या इतर भागातील परिस्थिती तुलनेने सामान्य आहे. सार्वजनिक वाहतूक सेवा सुरळीत सुरू असून नागरिक आपापल्या कामासाठी बाहेर पडत आहेत. मात्र काही भागात अजूनही तणावपूर्ण शांतता आहे. हिंसाचारादरम्यान एक अत्यंत लाजिरवाणी घटना घडली आहे. चिटणीस पार्क ते सीए रोड दरम्यान जमावाने एका महिला पोलीस कर्मचाऱ्याचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. एफ आय आर मध्ये नमूद केल्याप्रमाणे अंधाराचा फायदा घेत काही माथेफिरूंनी त्या महिला पोलीस कर्मचाऱ्याची वर्दी खेचण्याचा प्रयत्न केला. इतकंच नाही तर जमावाने तिथे उपस्थित इतर महिला पोलीस कर्मचाऱ्यांनाही शिवीगाळ केली आणि अश्लील शेरेबाजी केली. या धक्कादायक घटनेमुळे नागपूर पोलिसांवर दबाव वाढला आहे. गणेशपेठ पोलीस ठाण्यात या अमानुष कृत्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नागपूरमधील हिंसाचार अद्याप पूर्णतः निवळलेला नाही. काही भागात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र या संपूर्ण घटनेमुळे नागपूरच्या कायदा व सुव्यवस्था व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. संपूर्ण प्रकरणावरून असे स्पष्ट होते की जातीय आणि धार्मिक भेदभाव निर्माण करून काही लोक शहरातील शांतता भंग करण्याचा प्रयत्न करत आहेत.
पोलिसांनी या प्रकरणात कठोर पावले उचलली आहेत, पण अजूनही परिस्थिती हाताळण्याचे मोठे आव्हान त्यांच्या पुढे आहे. हिंसाचार हा कोणत्याही समस्येचे उत्तर असू शकत नाही. नागपूर सारख्या विकसित शहरातील नागरिकांनी संयम बाळगणे आणि शांततेचा मार्ग स्वीकारणे हाच उत्तम उपाय आहे. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.